नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला सांडग्याची भाजी करून दाखवणार आहे. मी सांडगे घातलेले, तर त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकायचं. आणि हे सांडगे केलेले हे बघा, हे असे त्याची मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे. तर हे भाजून घ्यायचे जरासे. बारीक गॅस करून भाजून घ्यायचे मस्त. हे बघा मंडळी, खमंग भाजून घेतलेले आहेत मस्त एकदम लालसर. आता काढून घ्यायचे. हे काढून घेतले. आता सारख्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं. आता मी मोहरी टाकणार आहे, थोडेसे जिरे टाकायचे, एक कढीपत्ता टाकायचा, एक कढीपत्त्याचं पान आणि कांदा टाकायचा. चांगला लालसर रंगावर भाजून घ्यायचा कांदा. थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. खूप मस्त होते सांडग्याची भाजी. थोडी हळद टाकायची, हिंग टाकणार आहे थोडं. एकदम सिंपल भाजी आहे, पण खायला खूपच टेस्टी लागते. आता आपला काळा मसाला टाकायचा एक चमचा, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. सांडगा टाकायचा भाजलेला आणि थोडंसं परतून घ्यायचं. थोडं मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं. गरम पाणी टाकते मी. तुमच्या आवडीप्रमाणे पातळ करायचं असेल तर पातळ पण करू शकता. मी फक्त शिजायपुरतं थोडंसं टाकणार आहे पाणी. ह्याची रस्सा भाजी पण होती. जर असं ह्याला भाजलेले सांडगे असतात ना, ते मिक्सरमधनं थोडंसं जाडसर करायचं आणि पातळ भाजी खूप सुंदर होते. थोडंसं अगदी म्हणजे एकाचे दोन झाले पाहिजे सांडगे, एवढंच आपल्याला वाटून घ्यायचं. आणि सुकी भाजी करायची असेल तर काही गरज नाही तसं करायची. मी आता केली या पद्धतीने करायची, तर खूप सुंदर होते. आता मी शिजायपुरतंच पाणी ओतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मी शिजत ठेवणार आहे आता 5 मिनटं. आता झाकण ठेवते मी.
हे बघा मंडळी, भाजी शिजली आता, तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली भाजी आपली. एक झटपट होते, 10-15 मिनिटात तर भाजी आपली तयार होते बघा. आणि मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा, हा सांडगा लगेच आपला कट होतो हे बघा. आणि असं पण तुम्हाला दाखवते की मी, हे बघा लगेच आपला शिजतोय सांडगा एकदम मस्त. हे बघा पूर्ण गाळ झालेली भाजी, तर मस्त झालेली. आता मी गॅस बंद करणार आहे. हे बघा मंडळी, इतकी छान झालेली ना भाजी. तर आपल्याला एकदम मस्त एकदम सुकी भाजी कुठे प्रवासात घेऊन जाऊ शकतो आपण. एकदम झटपट होणारी भाजी प्रवासात पण नेऊ शकता तुम्ही. भाताबरोबर थोडा रस्सा करून खाऊ शकता तुम्ही. आणि 10-15 मिनिटात तयार होणारी भाजी, झटपट भाजी. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.